नमस्कार. दीपकने खूपच घाणेरडा डाव खेळलेला असतो. नंदिनीच्या गळ्याला दोरी बांधून तिला लटकवलेलं असतं आणि त्याचा दोर दरवाजाच्या कडीला बांधलेला असतो. तेवढ्या तिथे जीवा आलेला असतो आणि जीवा मोठमोठ्याने नंदिनी, नंदिनी दरवाजा उघड. पण नंदिनी मात्र काहीच बोलत नसते, ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला दीपक तिला म्हणतो, नंदिनी प्रत्येक वेळेला हा जीवा तुला वाचवायला येत असतो, प्रत्येक वेळेला या जीवानेच तुला वाचवलेलं आहे, पण आज मात्र तो तुला वाचवणार नाही. जसा जीवा हा दरवाजा खोलेल तसाच तुझ्या गळ्यातील दोर घट्ट होऊन जाईल आणि हा जीवाच तुझ्या मृत्यूला कारणीभूत होईल. तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरते. जीवा दरवाजाला जोरजोरात धक्के मारत असतो, पण शेवटी पार्थ तिथे आलेला असतो आणि पार्थ जीवाला बोलतो, जीवा थांब, तो दीपक किती घाणेरडे खेळ खेळू शकतो हे तुला माहिती आहे ना? तू जर का थांबलास तर बरं होईल, कारण त्या दीपकच्या नादाला न लागलेलं बरं आहे. त्यावेळेला जीवा पार्थला बोलतो, दादा एक काम कर, तू इथे फक्त दरवाजाला हळूहळू धक्का देत राहा, मी मागच्या खिडकीतून जाऊन काय ते नक्की ते बघतो. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा तू काळजी करू नकोस, मी इथे आहे, तू जा. आणि स्वतः जीवा पाठच्या खिडकीतून जातो आणि त्यावेळेला मात्र जीवाला खूपच भयानक परिस्थिती दिसते. जीवा लगेच पार्थजवळ येतो आणि पार्थला म्हणतो, दादा दरवाजाला हळूहळू धक्का मार, कारण जर का दरवाजा उघडला तर नंदिनीच्या गळ्यात बांधलेली दोरी घट्ट होईल आणि नंदिनीच्या गळ्याला फास लागेल. हे ऐकून पार्थ खूपच थरथरतो आणि मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे या दीपकने एवढा घाणेरडा खेळ केलाय. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पण या वेळेला मात्र हा दीपक माझ्या हातून काही सुटत नाही, या वेळेला मात्र नाही ना मी त्याची चांगलीच बोलती बंद केली, त्याचा जीवच घेतो बघ ना. तेवढ्यात मात्र हा दीपक नंदिनीला बोलत असतो, नंदिनी काय झालं, तुझा जीवा गेला वाटतं तुला सोडून. त्याच वेळेला जीवा पाठच्या खिडकीतून जोरात उडी मारतो आणि दीपकच्या डोक्यातच वार करतो. तेव्हा मात्र दीपक खाली पडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, दीपक एक गोष्ट लक्षात ठेव, हा जीवा त्याच्या तिच्या नंदिनीची साथ कधीच सोडणार नाही, कायम तिच्या सोबत उभा राहील. आयुष्यभर साथ देण्यासाठी मी तिच्याशी लग्न केलंय आणि तिची साथ मी कधीच सोडणार नाही.
तेव्हा मात्र दीपक मोठ्याने बोलत असतो, जीवा तुला तर मी संपवणारच. तेवढ्यात मात्र जीवाने नंदिनीच्या गळ्यातील दोर काढलेला असतो आणि नंदिनी जीवाला मिठी मारते आणि रडायला लागते. त्यावेळेला नंदिनीला जीवा म्हणतो, नंदिनी नंदिनी शांत हो, नंदिनी एवढं काही झालं नाही, रडायची गरज नाही, मी आहे ना तुझ्या सोबत, तू अजिबात काळजी करू नकोस, तू काळजी का करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा आज जर का मला काही झालं असतं तर? तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी असताना तुला कसं काही काही होऊ देईल आणि तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणून तर मला खूप बरं वाटतंय. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी मी कायम तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबतच असणार आहे, तू असा विचारच करू नकोस. नंदिनी मी तुझ्यावरती चिडत असेल, रागवत असेल, पण मी तुझ्यावरती कधीच मनापासून चिडत नाही, तर मला चीड येते, प्लीज नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेव. तेवढ्यात मात्र पार्थसुद्धा तिथे आलेला असतो आणि पार्थचं लक्ष त्यांच्याकडेच असतं. तेवढ्यात मात्र दीपक उठतो आणि जोरात नंदिनीवरती वार करायला जाणार, तेवढ्यात मात्र जीवा तो वार स्वतःवरती झेलतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने ओरडतो, जीवा. त्यावेळेला मात्र जीवा खाली कोसळलेला असतो. नंदिनी खूपच रडत असते कारण जीवा रक्तबंबाळ झालेला असतो. त्यावेळेला मात्र लगेच पार्थ त्या दीपकला धरतो आणि चांगलाच तुडवतो. पार्थने इन्स्पेक्टर साहेबांना फोनसुद्धा केलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात आणि त्या दीपकला अरेस्ट केलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब त्या दीपकला घेऊन जातात. तर त्याच वेळेला नंदिनी आणि पार्थ ॲम्ब्युलन्समधून जीवाला सुद्धा हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. त्यावेळेला काव्या पार्थला फोन करते आणि पार्थला म्हणते, पार्थ अहो काय झालंय, कुठे आहात तुम्ही? त्यावेळेला पार्थ म्हणतो, काव्या आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, काय हॉस्पिटलमध्ये? पण तुम्ही हॉस्पिटलमध्ये काय करताय? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, खरं तर नंदिनीवरती हल्ला झालाय. हे ऐकून मात्र काव्या मोठ्याने बोलते, काय नंदिनीताईवरती हल्ला झालाय? पण नंदिनीताईवरती हल्ला कुणी केला? त्यावेळेला पार्थ बोलतो, दीपकने. पण त्याच वेळेला जीवामध्ये पडला आणि जीवाला दुखापत झाली आहे आणि जीवाला आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे ऐकून मात्र काव्याच्या हातातून फोनच खाली पडतो आणि काव्या हॉस्पिटलमध्ये निघून येते. जेव्हा काव्या हॉस्पिटलमध्ये निघून येते त्यावेळेला काव्या नंदिनीला भेटायला जाणार, तेवढ्यात मात्र नंदिनी काव्याला हात दाखवते, काही एक गरज नाही. तेव्हा काव्या बोलते, ताई ताई तू बरी आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काही झालं नाही काव्या, पण तुला काळजी करायची गरज नाही.
तसंही मी तुला घरात नकोच हवे होते ना, आणि तसंही काव्या मला काही झालं असतं ना तर मला बरंच वाटलं असतं. उगाचच तुमच्या आयुष्यात लुडबुड करायला मी राहिली आहे. खरं तर जीवाचं मला खूप वाईट वाटतंय, जीवाला काही झालं नाही तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तू कशाला काळजी करतेस? नंदिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, जीवाला काही होणार नाही. तेवढ्यात डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर मोठ्याने बोलतात, जीवा अगदी ठीक आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आणि जीवाची तब्येतसुद्धा आता क्रिटिकल नाही. आणि हो, नंदिनी कोण? तेव्हा लगेच नंदिनी बोलते मी. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, नंदिनी प्लीज तुम्ही आतमध्ये जा, तुमच्या नावाने जीवा सारखा बोलत आहे, सारखं आपलं नंदिनी नंदिनीच चालू आहे, तुम्ही जर का आतमध्ये गेलात त्यांना भेटलात तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याच वेळेला नंदिनी आतमध्ये जाते. नंदिनी जीवाच्या जवळ जाते तेव्हा ती नंदिनी जीवाला हाक मारते, जीवा जीवा बरं वाटतंय ना तुम्हाला? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी नंदिनी तू बरी आहेस ना? नंदिनी तुला काही झालं तर नाही ना? त्यावेळेला नंदिनी बोलते, मला काही झालंच नाही आणि तुम्ही असताना मला काय होणार? नंदिनी काही झालं तरी तू माझ्यासाठी महत्त्वाची आहेस, लक्षात ठेव. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा ते मला कळलं, पण तुम्हाला स्वतःच्या जीवावरती हा घाव झेलायची गरज नव्हती. त्यावेळेला नंदिनीला जीवा बोलतो, मग काय करायचं होतं मी? बोल ना, काय करायचं होतं मी? मी तुझ्यावरती हल्ला होत असताना गप्पपणे बघत राहायचं होतं का? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझी जबाबदारी आहेस. तेव्हा नंदिनी बोलते, जबाबदारी म्हणून मला तुम्हाला माझी काळजी करायची गरज नाही, कारण मी स्वतःची काळजी घ्यायला अगदीच समर्थ आहे. पण एकच गोष्ट सांगेन जीवा, तुम्ही जे काही केलं त्यासाठी thank you. तुमचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. जीवा प्लीज आज माझ्या बाजूने उभं राहा. तेवढ्यात तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ जीवाला बोलतो, जीवा खरंच I am proud of you. खरंच तू जे काही केलंस ना ते खूपच योग्य होतं. जीवा तू नंदिनीवरती भलेही चिडत असशील, पण नंदिनी तुझ्यासाठी काय आहे हे तू आज दाखवून दिलंस. तेवढ्यात मात्र काव्यासुद्धा आलेली असते, पण काव्या नंदिनी आणि जीवाकडे बघतच राहते. त्यावेळेला नंदिनीला काव्या बोलते, ताई ताई माझ्याशी बोल ना गं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, नाही, तुझ्यासाठी बोलायला, तुझी पाठ चेपायला ती रम्या आहे ना, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आणि प्लीज तू आता इथून निघून गेलीस तर बरं होईल.
त्यावेळेला लगेच काव्या जीवाला विचारते, जीवा तुझी तब्येत कशी आहे, बरी आहे ना? त्यावेळेला जीवा म्हणतो, मला काहीच झालेलं नाही आणि माझी काळजी घेण्यासाठी माझी बायको आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही, तू येऊ शकतेस. आणि त्यावेळेला मात्र काव्याला खूपच वाईट वाटतं. त्यावेळेला लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही थांबा, आपण सगळेजण एकत्र जाऊया. त्याच वेळेला मालिनीचा पार्थला फोन आलेला असतो आणि पा मा मालिनी पार्थला बोलते, पार्थ काय झालंय? पार्थ जीवा कसा आहे तेवढं फक्त मला सांग. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई काळजी करण्यासारखं काहीही नाही, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आई, खरं सांगायचं तर घरात आल्यावरती बोलूया आपण. तेव्हा लगेच मालिनी बोलते, लवकरात लवकर घरी या. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्या घरी आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी जीवाला धरत धरत घरात आणत असते. त्यावेळेला मालिनी बोलते, हे सर्व त्या दीपकमुळेच झालं ना, त्याला सोडायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी जीवाला नंदिनीविषयी प्रेम वाटायला लागेल का? हळूहळू त्यांच्यात प्रेम होईल का? कमेंट करून नक्की कळवा.
आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.